तुम्हें तुम्हें आवाज गाना अच्छा नहीं लगता रे.
वन पे रख. वन वर कर.
बाद में बोलते हो तुम ही करो, बाद में बोलते हो बाद में करो.
वन बंद कर. झोपून राहा जा.
हाँ
झोपून राहा. आवाज कमी कर दादू.
हाँ, लाइव चालू है.
हम्म.
हेलो,
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहे सर्व?
मम्मी,
कसे आहे सर्व?
मम्मी, चाचू कब आएंगे?
हम्म. पता नहीं.
या.
Hello hello. Like करून जावा. एक व्यक्ती आहे, लाईक करा. हॅलो हॅलो, सर्वांना नमस्कार. पंचवीस लोक आहे, लाईक करा ओ, लाईक करा.
सोळा लोक आहे पण लाईक एकानी नाही केलं. करा करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे, लाईक करा. Hello uncle, hello Akash uncle.
Mummy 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 ये नहीं.
हे बघ, हे बघ, हे आकाश अंकल आहे ना, हे माझे अंकल आहे. तर तुझे कोण झाले? तुझे कोण झाले? दादाजी.
दादाजी.
हा, तो आकाश दादाजी बोल. आ हा, ठीक आहे.
हाँ. मम्मी ये ये तीन ये one one three one three कौन के
हा, one three thirteen थर्टीन लोक लोक आहे बघत आहे आपल्याला.
थर्टीन लोग. अच्छा
अंकल आंटी काय आता अंकल आंटीच जीवन राहिलंय ना. सर्वांना त्याच्यावरूनच जावं लागतं, आंटीवरून. आंटी, दादी, आई.
अच्छा सा
हॅलो हॅलो हॅलो, लाईक करा हो, लाईक करा. आपले मराठी लोक आपल्याला लाईक नाही करणार, कोण करणार?
जीरो मार्क्स मिले आपको.
आरू, आरू जी हॅलो. इजू, इजू आरू काय नाव आहे? हॅलो हॅलो, आंटी आहे का अंकल आहे?
आंटी.
आंटी बोला हेलो अंकल, हेलो अंकल. ये दादाजी.
कौन?
ये जो और वो ये दादाजी है. हाँ, तेरे मेरे अंकल है. ठीक है.
आपके भाई.
हम्म.
नानी.
हम्म. दादाजी माझे माझे अंकल आहे, तुझे दादाजी. ठीक आहे.
ठीक है.
हम्म.
दा, दादाजी.
हा, जे जो मला आंटी बोलेल ना तो तुझा दादाजी, तर माझा अंकल.
दादी.
ठीक आहे.
भैया.
हम्म.
मम्मी, आपका तो टू जीरो मिले.
हम्म.
मतलब इसका मतलब?
बाद में बताऊंगी, ये खत्म होने के बाद. जर हे लाईव्ह असंच खराब लाईव्ह असतं ना, तर असे लाईक आले असते ना याच्यावरती, बापरे. पण इथं असं चांगलं ओढणी गिळणी घेऊन बसलेले ना लोकांना आवडत नाही. लोकांना कपडे काढून लाईव्हवर आलेलं आवडतं आणि आमची परंपरा नाही आहे तशी, म्हणून आम्ही आमच्या परंपरेनुसार चालतो. ए आयचं युग आहे ना, ए आयमध्ये तर हेच चालणार, पण आम्ही आमची सेल्फ रिस्पेक्ट नाही गमावू शकत लोकांमुळे, लाईव्हमुळे. लाईक करा नका, पॉलिसी आहे यूट्यूबवाल्यांची लाईव्हवर यायची म्हणून यायचं, नाहीतर काही नाही आहे लाईव्हमध्ये इंटरेस्ट. चला, बाय बाय, करा तुमचे काम, काही फायदा नाही लाईव्हवरती. Bye bye.